मध्ये आपलं स्वागत. मी दीपाली. ठाण्यात Dahi Handi चा मोठा उत्साह असून गोविंदा पथक हे मोठ्या संख्येनं दाखल झालेत. ठाण्यातून माजी आमदार रवी फाटक यांच्यातर्फे संकल्प प्रतिष्ठान Dahi Handi चं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजप ठाणे शहर आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ Dahi Handi चं आयोजन करण्यात आलं. माजी नगरसेवक कृष्णा पाटील हे या Dahi Handi चे आयोजक आहेत. तिकडे मागोठाण्यामध्ये देखील प्रकाश सुर्वेंनी आयोजित केलेली तारामती ट्रस्ट Dahi Handi या ठिकाणी सुद्धा गोविंदाचा उत्साह कायम आहे. वरळीतल्या जांभोरी मैदानात सुद्धा Dahi Handi चं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आज राज्यभरात Dahi Handi चा उत्साह पाहायला मिळतोय. तर मागाठाण्यामध्ये प्रकाश सुर्वेंनी आयोजित केलेली तारामती ट्रस्ट Dahi Handi या ठिकाणी सुद्धा गोविंदाचा उत्साह कायम आहे. त्याचबरोबर वरळीतल्या जांभोरी मैदानात सुद्धा Dahi Handi चं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज राज्यभरात Dahi Handi चा उत्साह आहे. मुंबईत विविध ठिकाणी Dahi Handi कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या Dahi Handi त सहभागी होण्यासाठी गोविंदा पथक वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे हजर झाली आहेत. Dahi Handi निमित्त सबंध Maharashtra त जल्लोष आणि उत्साहाचं वातावरण आहे.
ओ आया
तर या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आपले तीन प्रतिनिधी उपस्थित आहेत. तर सर्वात आधी जाऊयात विशाल पाटील आपले, तर संकल्प प्रतिष्ठान Dahi Handi इथून विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर रिजवान शेख सुद्धा आपल्यासोबत आहेत. शारदा संकल्प प्रतिष्ठान इथे सुद्धा Dahi Handi चं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर परिवर्तन Dahi Handi इथून सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. या तिघांकडून आपण तिथले अपडेट्स जाणून घेऊयात. सगळ्यात आधी मी विशाल पाटील यांच्याकडे जाते. विशाल, सगळ्यात आधी मी सागर कुलकर्णी यांच्याकडे जाते. सागर, सध्या कसा उत्साह पाहायला मिळतो Dahi Handi चा तिथे?
Mumbai आणि Dahi Handi उत्साह एक वेगळं असं समीकरण आहे. त्यात मुंबईमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. काल रात्री तर प्रचंड मुसळधार पाऊस झाला आणि त्याच्यामुळे मुंबईतल्या जांभोरी या मैदाना इथे संपूर्ण सगळीकडे पाणी आपण जर पाहत आहात. अर्थात Mumbai महापालिका हे पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे सुरू आहे, पण जे उत्साही गोविंद आहेत ते मात्र इथे त्या पाण्यातही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करताना दिसत आहेत. आपण जर ही दृश्य पाहिली तर सगळीकडून वेगवेगळ्या मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून गोविंदा पथक आलेले आहेत आणि थर लावले जात आहेत. आता परिवर्तन Dahi Handi च्या इथे जवळपास आता गेल्या अकरा वाजल्यापासून साधारणतः दहा पेक्षा जास्त वेगवेगळ्या मंडळांनी सहा ते आठ पर्यंत थर लावलेले आहेत. आता इथे एक वेगळं मंडळ जे आलेलं आहे आणि ते थर लावण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढच्या काही वेळातच या परिवर्तन Dahi Handi च्या इथे येणार आहेत. संपूर्ण सगळीकडे मुंबईत पाऊस सुरू आहे. अधूनमधून आता पावसाने थोडीशी विश्रांती जरी दिली असली तरी रात्रभर पाऊस झाल्याने सर्वत्र पाऊस आहे, पण या पावसामध्ये गोविंदाचे जे पथक आहेत त्यांचा उत्साह कुठेही कमी होताना दिसत नाही. या जय भारत मंडळ जे आहे ते आता इथे थर लावण्याचा प्रयत्न सुरुवात करत आहे. पण आपणास माहित आहे की मुंबईतल्या जांभोरी मैदानाची एक दहीहंडीचं वैशिष्ट्य असतं आणि मुंबईमधली सर्वाधिक बक्षिसं देणारी ही Dahi Handi आहे. संतोष पांडे हे या इथल्या आयोजक आहेत आणि विशेष म्हणजे ते या भागामध्ये इथे काही वेळातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Mumbai अध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यासह वेगवेगळे लोक येत आहेत. उत्साह पाहिला तर सगळीकडे गर्दी आहे. इथे या साईडलाही जर पाहिलं तर बालगोपाळांपासून वेगवेगळे महिला आहेत, वेगळे वेगवेगळे लोक आहेत त्या आलेले दिसून येत आहेत आणि सगळीकडे जे आहे ते दहीहंडीचा उत्साह मुंबईमध्ये दिसून येतोय.
निश्चितच सागर, आपण पाहतोय पाणी साचलेलं असलं तरी मोठा उत्साह तरी तिथे गोविंदा पथकांमध्ये पाहायला मिळतोय. आता जाऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडे. रिजवान, तिथे कसा उत्साह आहे दहीहंडीचा आज?
दीपाली, आपण जर पाहिलं तर मी ठाण्यातील कैसर मिल या ठिकाणी उपस्थित आहे आणि कृष्णा पाटील यांच्या माध्यमातून या दहीहंडीला सुरुवात झाली असून आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गोविंदा पथक देखील या ठिकाणी दाखल झाले असून आणि मोठ्या प्रमाणात गोविंदा पथकामध्ये देखील उत्साह आहेत. कृष्णा पाटील स्वतः या ठिकाणी गोविंदा पथकांना मान सन्मान देखील देत आहे. गोकुल दहीहंडी ही सर्वात मोठी दहीहंडी ठाणे शहरामध्ये ओळखली जाते आणि आपण स्वतः कृष्णा पाटील यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात उत्साह ठाण्यामध्ये बघायला भेटतोय. विशेष म्हणजे गोकुल दहीहंडी ही सर्वात मानाची दहीहंडी मानली जाते आणि सर्वात पहिले Maharashtra तली नऊ थर हे आपल्या ठिकाणी लागलेली आहे.
खरोखरच ह्यावेळी प्रथम नऊ विश्वविक्रम थर ठाण्याचा खोपटचा राजा या गोविंद पथकाने नऊ थर लावून गोकुळ हांडीला सलामी दिलेली आहे आणि आतापर्यंत जवळजवळ शंभरच्या वर गोविंदांची प्रॅक्टिकल नोंद झालेली आहे आणि त्या गोविंदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद असा गोकुळ हांडीला दिलेला आहे.
सर, आपण पाहिलं तर Maharashtra तली पहिली नऊ थर आपल्या ठिकाणी लागलेली आहे. आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यामध्ये किंवा Maharashtra तल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये लागले आणि विशेष म्हणजे ती ठाण्यातील खोपट जी गोविंदा पथक आहे त्यांनी लावलेली आहे.
गेल्या वर्षीही खोपट गोविंद पथकाने पहिल्यांदा इथेही नऊ थर लावून विश्वविक्रमाची बरोबरी केली आणि ह्याही वर्षी प्र पहिलीच प्रथम येऊन विश्व नऊ थर लावून विश्वविक्रम केलेला बरोबरी केलेली आहे आणि असेच नऊ थर जवळजवळ इथे सात ते आठ गोविंदांची नोंद झालेली आहे नऊ थर लावायची.
आयोजक नंदिनी कृष्णा पाटील देखील आहे. ताई, काय सांगाल, पहिला पहिला नऊ थर तुमच्याकडे लागलेला आहे?
निश्चितच यानंतर विशाल पाटील यांच्याकडे जाऊया. रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानाकडून दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी तिथून उपस्थित आहेत. विशाल, कसं वातावरण पाहायला मिळतंय तिथे?
दीपाली, संपूर्ण राज्यभरात आणि खास करून मुंबईत मोठा उत्साह दहीहंडीचा आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण संकल्प प्रतिष्ठान Dahi Handi या ठिकाणी आहोत आणि आता छत्रपती गोविंदा पथक हे नऊ थर लावणार आहे.
छत्रपती गोविंदा पथक, वेळेचं बंधन कृपया आपण पाळावं.
आमदार रवींद्र फाटक यांच्याकडनं या सगळ्या दहीहंडीचं आयोजन जे आहे हे केलं जातं.
आमचं संपूर्ण सहकार्य तुम्हाला आहे, काळजी करू नका.
आणि एकंदरीत जर आता आपण पाहायला गेलं तर पहिले नऊ थर जे आहेत हे आता लावले जातील.
आणि आजच्या दिवसातलं नऊ थरांचं मान तुम्हाला पहिल्यांदा मिळतो आहे आणि बघायला स्वतः आमदार रवींद्रजी फाटक इथे उपस्थित आहेत, तुमच्याकडे बारकाईने लक्ष देत आहेत.
आमदार रवींद्र फाटक आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलत. पहिले नऊ थर आता ठाण्यात लावले जाणार आहेत. कशा पद्धतीचं वातावरण आहे? आज काहीशी गोविंदांना पावसाची सुद्धा साथ लाभलेली आहे.
नाही, सर्वप्रथम मी सर्व गोविंदांचं मनापासून अभिनंदन करतो. जे आता नऊ थर लावताय छत्रपती कांजूरमार्गचे, खरोखर हे चार पाच महिन्यापासून मेहनत करत असतात आणि ह्या हा त्यांचा आनंदाचा दिवस आहे. पण आम्ही पण गोविंदांना एवढंच सांगतो की ते कॉम्पिटिशन नसावं, त्यांना कॉम्पिटिशन न करता आपण हे, अं, हे खेळ खेळावा असं आमचं म्हणणं आहे. पण त्यांचा प्रयत्न आहे की आम्ही करूच, तर त्याच्या माध्यमातून ते लावण्याचा प्रयत्न करतात. जर त्यांनी लावलं तर आनंदच आहे.
संकल्प प्रतिष्ठान Dahi Handi या उत्सवाला मोठमोठी मंडळं येतात. आता आपण पाहतो की नऊ थरांचे इथे लावले जातात. काय सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्ही काळजी घेतलेली आहे? कारण का शिस्तबद्ध म्हणून एक हे मंडळ ओळखलं जातं.
बघा, नऊ थरासाठी आता तीन मंडळ इथे आलेली आहेत. ए-, एक झालं का एक कॉम्पिटिशन आहे. सगळी मंडळं तर आतापर्यंत सत्तर ऐंशी मंडळं तर लाईनवरतीच आहेत. पण आपण सगळ्यांना संधी देणार आहे. पण कसं असतं, नऊ थर लावणं त्याला टाईम लागतो आणि त्याला बेस करावा लागतो आणि ती मेहनत असते, मग त्याला टाईम लागत असतो. तेव्हा गोविंदांचं काय, मला त्यांना शुभेच्छा देत असताना पण त्यांना त्यांच्या माध्यमातून.
ठाणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं एक वेगळं नातं आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं खास करून मराठी कलाकारांना जास्त संधी तुमच्या या व्यासपीठावरती दिला आहे. नेमके अजून कोण कोण कलाकार या व्यासपीठावरती येणार आहेत?
बघा, ह्या संकल्पाच्या व्यासपीठावर तर सर्वच मराठी कलाकार इथे परफॉर्मन्स करत असतात. हास्य जत्रेची टीम पुरा इथे बँड आहे त्यांचा आणि त्यांची पूर्ण टीम इथे परफॉर्मन्स करते. त्याचबरोबर मला आमचे सर्व हिंदीतले माझे मित्र जे आहेत ते सर्व रोज येत असतात, त्याचे त्यांची पण उपस्थिती इथे राहील. त्याचबरोबर आमचे Maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पण या मंडळांना शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत.
आमदार रवींद्र पाठक होते, त्यांच्याकडनं संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या दहीहंडीचं आयोजन केलं जातं. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर छत्रपती मावळा पथक हे Dahi Handi पथक जे आहे ते आता नऊ थर या ठिकाणी लावणार आहे आणि या संकल्प प्रतिष्ठानच्या इथं पहिलं नऊ थर लावणार हे मंडळ असणार आहे. त्यामुळे मानवी मनोरा हा नऊ थरांचा असेल आणि हा थरार आता ठाणेकर जे आहेत हे अनुभवणार आहेत. दीपाली.
निश्चितच विशाल, त्यामुळे वरून पाऊस कोसळत असला तरी गोविंदांचा उत्साह कुठेही कमी झालेला दिसत नाहीये. धन्यवाद आपल्या तिघांचे या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.
यांच्यानंतर व्हॅम्पायर.
त्यानंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार हे मागा ठाण्यातील दहीहंडीतून उपस्थित आहेत. अक्षय, कसा उत्साह पाहायला मिळतोय गोविंदांचा तिथे?
दीपाली, आपण बघतोय की गोविंदांचा उत्साह थरथराट लावण्यापूर्वी या ठिकाणी गोविंदांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात देखील या ठिकाणी झालेली आहे. मागाठाणे परिसरातलं तारामती चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून जे प्रकाश सुर्वे आणि राज सुर्वे यांच्या नेतृत्वात या दहीकाला उत्सवाचं, मागाठाणे दहीकाला उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. उपनगरातील एक प्रमुख दहीहंडीपैकी एक ही दहीहंडी मानली जाते आणि यात आपण बघतोय की मोठ्या संख्येनं वेगवेगळे मंडळ सहभागी झालेले असतात. यासोबतच या ठिकाणी लावणारे वेग सेलिब्रिटींची हजेरी आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे प्रमुख आकर्षण असतं. आपल्यासोबत राज प्रकाश सुर्वे आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय, प्रमुख आयोजक आहे. सर, यावेळचं वेगळं आकर्षण आणि काय सामाजिक संदेश असणार आहे?
या वेळेचं जे आकर्षण आहे ते महिला गोविंदा पथकाला आपण सर्वात जास्ती प्राधान्य दिलेलं आहे, कारण माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये तीन महिला गोविंदा पथक होते, आज सात महिला गोविंदा पथक या ठिकाणी झालेले आहेत. आणि मला असं वाटतं सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जे लाडकी बहीण योजना आहे त्यालाच प्रेरित होऊन आज मागाठाणे मतदारसंघामध्ये सुद्धा जेवढ्या तरुण महिला गोविंदा पथक येत आहेत त्यांना आम्ही दुप्पट रक्कम या ठिकाणी देणार आहोत.
या ठिकाणी आपण बघतोय की तुमच्या आयोजनात वेगवेगळे सेलिब्रिटी आकर्षण असतात. आज कोण सेलिब्रिटी हजेरी लावणार आहे?
बॉलिवूड आणि मराठी अभिनेते या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला बघायला मिळतील सगळे, काही परफॉर्मन्स सुद्धा होणार आहेत. त्यामध्ये जॅकलिन फर्नांडिस आहे, त्याचबरोबर हुमा कुरेशी आहे, एल एवराम आहे, संजू राठोड आहे, असे अनेक दिग्गज सेलिब्रिटीज आपल्याला आज या ठिकाणी दिस-
तर आपण बघतोय या सगळ्यात महत्वाचं महिलांना दुप्पट पारितोषिक मिळणार आहे. मात्र आता या ठिकाणी दहीहंडी जी आहे ही दहीहंडी क्रेनच्या सहाय्याने वरती चढवण्यात आलेली आहे आणि आता हीच दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदामध्ये एक ढाकुम माकुमच्या आवाजासह या गोविंदांमध्ये चुरस थरांची रंगतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. पाऊस देखील सुरू आहे आणि यामुळं या सगळ्यात आपण बघतोय की या गोविंदा दहीकाला उत्सवामधली जी रंगत आहे ती रंगत आणखी वाढणार असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. वेगवेगळ्या सादरीकरणास, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपण बघतोय की जसा जसा दिवस पुढे सरकत जाईल तसा टाकूम माकूम, त्यासोबतच गोविंदा आला रे आला या सगळ्या गाण्यांसह या सगळ्या धूनवर ही तरुणाई थिरकताना.
तर आपण पाहतोय दहीहंडी निमित्त आज सबंध Maharashtra त जल्लोष आणि उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या तर अनेक दिवसांपासून सर्वाधिक थर लावण्याचा सराव या गोविंदा पथकांकडून केला जातो आणि तो सराव आज अंमलात आणण्याचा दिवस. आज मानवी मनोरे रचत ही दहीहंडी फोडली जाते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या मनोरे रचत ही दहीहंडी फोडली जाते. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्हा बाळा अशा घोषणा देत असं म्हणत ही दहीहंडी फोडली जाते.
तरी पथकं विविध ठिकाणी थर लावून बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करतात. विविध राजकीय पक्ष आणि संघटनांकडून Dahi Handi उत्सवाचं आयोजन केलं जातं. जन्माष्टमीच्या सणाची सर्वजण वाट पाहत असतात, कारण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव आपल्याकडे मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. उंचच्या उंच Dahi Handi मनोरे रचून गोविंदा पथक ही Dahi Handi फोडताना दिसतात. त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी इथे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी वेगवेगळ्या वेशभूषा करून ही लहानगे या Dahi Handi पथकात सामील होतात. खरं तर हा सण भगवान श्रीकृष्णाला समर्पित केलेला असतो. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव आपल्याकडे मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. गाण्याच्या तालावर आणि कृष्णाच्या भक्तीत तल्लीन होऊन, पावसाच्या सरीत ओलं चिंब होऊन ही लोक या गोविंदा पथकाचा उत्साह वाढवताना पाहायला मिळत आहेत. मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून ही गोविंदा पथकं इथं Dahi Handi फोडण्यासाठी सामील होतात. उंचच्या उंच मनोरे रचत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या गोविंदा पथकात सामील होऊन ही दही Dahi Handi फोडली जाते. विविध पक्ष संघटनांकडून या दहीहंडीचं आयोजन केलं जातं. ठाण्यात सुद्धा गोविंदा पथकांचा उत्साह शिगाल शिगेला पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दरवर्षी नवीन नवीन रेकॉर्ड्स या पथकांकडून मोडले जातात, नवीन नवीन थरांचे रेकॉर्ड्स मोडले जातात. कोकण नगर आर्यन्स गोविंदा पथकाकडून सुद्धा नऊ थर लावण्यात आलेले आहेत. ठाण्यासह मुंबईत सुद्धा लाखोंच्या बक्षिसांची खैरात करण्यात आली आहे. तर तिकडे खोपटचा राजा गोविंदा पथकांना देखील नऊ थरांची सलामी दिली आहे. त्याचबरोबर पसायदान दहीहंडीला जय जवानकडून नऊ थरांची सलामी देण्यात आली आहे. मुंबईत विविध ठिकाणी या Dahi Handi कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे, विक्रोळी, जोगेश्वरी, दादर अशा विविध ठिकाणी गोविंदा पथकं दहीहंडीची थर लावत सलामी देत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी या गोविंदा पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी सुद्धा नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. मुंबईत रात्रीपासूनच मुसळधार असा पाऊस कोसळत आहे. सध्या सुद्धा पावसाच्या सरी बरसत आहेत, पण त्यातही या गोविंदा पथकांचा उत्साह मात्र कुठेही कमी झालेला नाही आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी नागरिकांचा सुद्धा उत्साह शिगेला पोहोचला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं, त्यासाठी सेलिब्रिटीजला सुद्धा बोलावलं जातं. या गोविंदा पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी सेलिब्रिटीज सुद्धा इथे दाखल होतात.